नमस्कार, पॅन कार्ड क्लबमधील गुंतवणूकदार बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत updating bank details period extended, bank detail update करण्याच्या मुदतीमध्ये वाढ. तर सर्व माहिती व्हिडिओमध्ये आहे आणि एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचं हे पत्र आणि चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर या व्हिडिओचा यूट्यूबवरती सर्च करण्यासाठीचा नंबर आहे P S commerce space one one zero four eight, P S commerce space द्यायचा आहे अकरा हजार अठ्ठेचाळीस. आपले नाव लिस्टमध्ये पाहायचे असेल किंवा बँक डिटेल अपडेट करायचे असेल तर या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज पाठवू शकता. ऑडिओ मेसेज, व्हॉइस मेसेजसुद्धा पाठवू शकता. फक्त कॉल करू नका, व्हॉट्सअप कॉलसुद्धा करू नका. Pancard club update P S commerce space one one zero four eight, Pancard update updating bank details period extended, bank detail update करण्याची मुदतवाढ, Deadline for updating bank details extended. तर खाली तुम्हाला स्क्रीनवरती ज्या लिंक्स मी दाखवणार आहे त्या सगळ्या लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. तर ही जी Link आहे यावरती आपण जे व्हिडिओ आपण तयार करतो त्याची ही Link आहे. या प्लेलिस्टवरती जाऊन आपण सर्व आजपर्यंतचे व्हिडिओ पाहू शकता. तुम्हाला जर माझा ग्रुप जॉईन करायचा असेल तर ही Link आहे, ही सुद्धा Link मी तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही या लिंकवर जाऊन सुद्धा माझ्या ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता, ज्यामुळे ज्यामुळे तुम्हाला पॅन कार्ड क्लबबद्दलच्या नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. ही जी वेबसाईट आहे pan card clubs dot com ही आपली कंपनीची वेबसाईट आहे आणि आपल्याला बँक डिटेल्स जे अपडेट करायचे आहे ते याचवरनं करायचे आहे. तर ही Link तुम्हाला मागील व्हिडिओ सुद्धा मी दिलेली आहे. लिस्टमध्ये नाव असेल आणि रक्कम मंजूर झाली असेल आणि जर जुलै दोन हजार चोवीसमध्ये थोडीफार रक्कम खात्यावर जमा झाली नसेल तर बँक डिटेल्स आणि इतर माहिती चुकीची भरली असेल किंवा चेंज करायची असेल तर ती अपडेट माझ्याकडून किंवा तुम्ही इतर कोणाकडूनही करून घ्यावी. माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसतोय आठशे बत्तीस नऊशे नव्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर. फी चार्जेस शुल्क त्या ठिकाणी आहेत. सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा, शेवटपर्यंत सर्व माहिती तुम्हाला सविस्तरपणे देण्यात येणार आहे. वेबसाईटची Link डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ज्यांना बँक डिटेल्स चुकीचे भरले आहेत याबद्दलची सुद्धा माहिती उपलब्ध आहे. बँक डिटेल्स अपडेट करता येणार आहे. बँकेबद्दलची चुकीची माहिती अपडेट करू शकता किंवा दुरुस्त करू शकता. संपूर्ण बँक डिटेल्स तुम्हाला बदलता येणार आहे किंवा पैसे मिळण्यासाठी Bank बदलायची असेल तर ती सुद्धा तुम्हाला करता येणार आहे. व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी दिलेला आहे. चार्जेस शुल्क आहे, फी आहे. पैसे तर आपल्या सर्वांना मिळणार आहेत असं कंपनी म्हणते, परंतु वसुली झाल्यानंतर मिळणार किंवा ज्यांचे नाव लिस्टमध्ये आहे आणि त्यामध्ये त्यांना पैसे मंजूर केलेले आहेत म्हणजे ॲडमिटेड अमाऊंट ॲडमिटेड आहे त्यांनाच पैसे मिळणार आहेत. तर व्हॉट्सअप नंबर आहे तुम्हाला मी दिलेला. तर जुलै महिन्यामध्ये थोडी रक्कम अनेकांच्या अकाउंटमध्ये जमा झालेली आहे.
सर्वांच्या नाही, अनेकांच्या. त्यामुळे प्रत्येकानं जुलै महिन्याचे पासबुक किंवा स्टेटमेंट बँकेतून घेऊन येणे आवश्यक आहे. त्यामुळे रक्कम जमा झाली की नाही याची आपणास खात्री करता येणार आहे. पैसे मिळाले आहे त्यांची नावे शोधता येतात. लिस्टमध्ये नाव पहा, व्हॉट्सअप नंबरवर message, audio message, voice message तुम्ही पाठवू शकता. त्यासाठी शुल्क आहे, फी आहे. वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवर दिसतात, त्या मी सर्व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. ज्यांनी माझा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नाही, pscommerce या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी लाईक बटनावर क्लिक करा. त्यानंतर रेड कलरमधील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा. त्याच्यासमोरील बेलच्या चित्रावर क्लिक करून ऑल या पर्यायावरती क्लिक करा. त्यामुळे आपल्याला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येण्यास सुरुवात होईल. चला तर मग आपल्या मुख्य व्हिडिओकडे. ओम श्री सद्गुरू समर्थ मार्केटिंग प्रतिनिधी वेलफेअर असोसिएशन यांच्याकडून एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. श्री सद्गुरू समर्थ साटम महाराज नमः. श्री सद्गुरू समर्थ अवधूतानंद महाराज नमः. मित्रांनो, आपणास कळविण्यात येत आहे की पॅनकार्ड क्लब्स लिमिटेड या कंपनीमधील गुंतवणूकदारांना W W W dot PAN card clubs dot com या वेबसाईटमधील पोर्टलद्वारे आपल्या ॲडमिटेड दाव्यातील बँकेचे योग्य तपशील भरण्यासाठी दिलेली मुदत आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात येणार होती. परंतु बऱ्याच Claim धारकांनी ईमेलद्वारे केलेल्या विनंतीला अनुसरून बँक डिटेल अपडेट करण्याची किंवा दुरुस्ती पोर्टल सुरू ठेवण्याचा कालावधी वाढविण्यात आलेला आहे. आता सदर पोर्टल अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत खुलं राहणार आहे. म्हणजेच आपल्याला बँक डिटेल्स अठ्ठावीस तारखेपर्यंत अपडेट करता येणार आहेत. त्यापूर्वीच आपण सर्वांनी हे बँक डिटेल्स अपडेट करून घ्यावेत. मात्र यापुढे सदर कालावधी वाढवून मिळणार नाही. कारण कारण काय दिले पहा. त्यामुळेच आज अगोदरच प्रतीक्षेत असणाऱ्या लाखो गुंतवणूकदारांना त्यांची पुढील रक्कम मिळण्याची अजून प्रतीक्षा करावी लागत आहे. म्हणजे बऱ्याच जणांना जी छोटीशी रक्कम आलेली आहे तर त्यांना पुढील संपूर्ण रक्कम हवी आहे, परंतु हे पोर्टल आपलं जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत ती पुढची प्रोसेस कंपनी करणार नाही, असं त्यांचं हे वाक्य आपल्याला सांगत आहे. म्हणून लवकरात लवकर आता पूर्ण करून घ्या घ्या. ज्यांना मिळाले नाही त्यांनी करणं तर गरजेचंच आहे. म्हणजे अगोदर ज्यांना छोटी रक्कम आली त्यांनाही रक्कम संपूर्ण रक्कम मिळणार आहे आणि ज्यांना अपडेट केल्यानंतर सुद्धा बाकी त्या व्यक्तींना, त्या त्या गुंतवणूकदारा गुंतवणूकदारांना सुद्धा रक्कम मिळणार आहे, असं या वाक्याचा अर्थ आहे. तर सर्वांनी अठ्ठावीस तारखेच्या आत सर्व बँक डिटेल अपडेट करून घ्यावेत असं हे पत्र सांगते, मी सांगत नाहीये. त्यासाठी त्यांनी महत्त्वाची सूचना पण दिलेली आहे बघा. ज्यांचे Claim स्वीकृत झाले असूनही, म्हणजे ॲडमिटेड अमाऊंट आहे, पहिली अपफ्रंट रक्कम मिळाली नाही, म्हणजे प्रत्येकाच्या खात्यामध्ये छोटीशी का होईना अगदी एक रुपयापासून रक्कम आलेली आहे, तर ती आलेली नाही, त्यांनी त्वरित व योग्य पद्धतीने आपल्या Bank तपशिलांची दुरुस्ती करावी. म्हणजे थोडक्यात बँक डिटेल काय करावी, अपडेट करावे. कारण आज परत पुन्हा आता मला अनुभव आला, मी मागच्या महिन्यात बऱ्याच जणांना मदत केली आहे, तर तिथे बऱ्याच लोकांनी मला मी अपडेट केलंय असं मला सांगतायत आणि ते बरोबर आहे का चेक करा एवढं सांगतायत. तर मी त्याच्यानंतर त्यांनी बँक डिटेल अपडेट केलेलं मी चेक केलं, तर त्यांनी पुन्हा परत बँकेमध्ये डाटा भरताना पुन्हा परत चूक केलेली आहे. म्हणजे Bank बदलली आहे आणि पहिल्याच बँकेचा अकाउंट ठेवलं आहे, I F S C code नवीन बँकेचा, अकाउंट नंबर पहिल्याच बँकेचा, पुन्हा परत ब्रँच नाव वेगळं, असं काहीतरी त्यांनी पुन्हा परत गडबड केली मला या ठिकाणी दिसून आलेली आहे. आणि ते आता परत विचारतात का परत चान्स आहे का काय, तर आता चान्स आपल्याला कंपनीने दिलेला होता, आपण त्या ठिकाणी परत संधी या ठिकाणी घालवली आहे. तर कृपया ज्यांना जमतंय घरी करायला त्यांनीच करा, नसन करतायत तर तुम्ही दुसऱ्याकडून किंवा माहितगार व्यक्तीकडून करून घ्यावं अशी माझी विनंती आहे. माझ्याकडूनच करा असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे. मी प्रत्येक मेसेजमध्ये सांगत आहे की माझ्याकडून करू नका, तुम्हाला पाहिजे त्याच्याकडून तुम्ही करून घ्या, पण ज्याला ज्याला माहिती आहे त्याच्याकडनं करून घ्या. कारण बरेच लोक घरीच करत आहेत आणि पुन्हा चुका करतायत आणि मग नंतर मला मेसेज पाठवत आहेत, सर मी बँक डिटेल अपडेट केलं एवढं बरोबर आहे का चेक करून द्या. आता मी त्यांचं बरोबर आहे का चेक करायला गेल्यानंतर मला असं दिसून आलं की ते चुकलेलं आहे, म्हणजे माझी ही Bank होती, असं होतं तसं होतं आणि आता असं झालेलं आहे. मग आता काय करायचं, आता एकदा तुम्ही सबमिट केल्यानंतर त्यांनी सांगितलं एकदा सबमिट केलं तर तुम्हाला परत चान्स नाही आहे. आता pscommerce एक अकरा हजार सत्तेचाळीस या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल सांगितलेलं आहे की कशा प्रकारे अपडेट करायचे ते. सॉरी अकरा हजार शेहेचाळीस अकरा हजार शेहेचाळीस या नंबरचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये बँक डिटेल अपडेट कसे करायचे हे सविस्तर तुम्हाला सांगितले. पण तरी पण तुम्हाला येत असेल तरच करा, नाही तर चुकलं तर पुन्हा चान्स नाही आहे. आले का लक्षात? आता मला बऱ्याच जणांचे व्हॉट्सअपवरती मेसेज आले, सर मी असं केलंय हे माझं बरोबर आहे का, तर ते चुकलेलं आहे बऱ्याच जणांचं. पुन्हा परत आपण काळजी घ्या, आपला Claim ॲडमिट आहे का किंवा पोर्टलवर दुरुस्ती कशी करावी या संबंधीची सविस्तर माहिती मी आपल्या जो व्हिडिओ आहे pscommerce space अकरा हजार शेहेचाळीस या नंबरचा व्हिडिओ आहे त्यामध्ये संपूर्ण माहिती दिली कशा प्रकारे आपण अपडेट करायचं आहे. पॅनकार्ड क्लब लिमिटेड याविषयी नवनवीन माहिती मिळण्यासाठी खालील Link वर क्लिक करून ग्रुपमध्ये सहभागी व्हावे. तर हा माझा ग्रुपची Link आहे, पॅनकार्ड क्लब इन्फॉर्मेशन मी या ग्रुपवरती देत असतो. तर हा हा जो ग्रुपची Link आहे ही सुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही यामध्ये Link वर क्लिक करून सहभागी होऊ शकता. नवीन काही माहिती आली तर तुम्हाला या ग्रुपवरती मिळू शकते. नवीन काही माहिती आली तर त्याचा व्हिडिओ मी करून तुम्हाला नक्कीच पाठवणार आहे. तर ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या व्हिडिओची Link तुमचे जे नातेवाईक मित्रमंडळी आहेत ज्यांचे पैसे पॅनकार्ड क्लबमध्ये आहेत तर त्यांना ही माहिती, हा व्हिडिओ, व्हिडिओच्या Link तुम्ही पाठवाव्यात असं मला वाटतं. तुमचा आणि त्यांचा सर्वांचाच फायदा या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.